राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढावा अशी मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह Dattatreya Hosabale यांनी केली आहे. तत्कालीन पंतप्रधान indira gandhi च्या नेतृत्वाखालील congress सरकारने 25 जून 1975ला आणीबाणी जाहीर केली. या आणीबाणीच्या काळात congress सरकारने घटनेच्या प्रस्ताविकेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द जोडले होते. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेत दोन्ही शब्द नव्हते, त्यामुळे राज्यघटनेतून शब्द बाद केले पाहिजेत अशी मागणी होसबळे यांनी केली आहे. प्रस्तावना शाश्वत आहे, समाजवाद शाश्वत आहे का, असाही सवाल होसबळे यांनी उपस्थित केलाय. तर यांना राज्यघटना बदलायची असा टोला लगावलाय ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve यांनी.
बाबा साहेब ambedkar ने जो संविधान बनाया था उसके प्रस्तावना में ये दो शब्द नहीं थे। तो इसके उद्देश्य क्या है, विचार किया जाए। तो इसलिए ऐसे कई बातें आज भी समीक्षा करने के लिए हैं।
त्याचाच अर्थ घटना बदला असं स्पष्ट आहे. घटनेतल्या शब्दाचा विचार करणं, मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या घटनेत सुद्धा हा शब्द लिहिलेला आहे. पण भारतीय जनता पार्टीची घटना सोडून द्या, परंतु राज्य घटनेत अशा पद्धतीनं समाजवाद किंवा धर्मनिरपेक्षता हा बदलून तुम्ही काय करणार आहे?